रामकृष्ण हरी, नमस्कार. Vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. हे बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपल्या या Vanasptici Olakh ह्या यूट्यूब चॅनलवरनं जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय आणि वनस्पतींची तांत्रिक माहिती अशी वेगवेगळी माहिती, घरगुती उपाय, घरगुती नुस्खे, तोडगे असे सर्व मिक्स कॉन्टेंट माहिती आपल्या ह्या Vanasptici Olakh YouTube चॅनलवर आपण देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी आज तुम्हाला एक असं काही औषध सांगणार आहे की सर्व आजारांवर त्याचा उपयोग होईल. कुठलाही आजार असो, हे जर तुम्ही घेतलं तर तंदुरुस्त, शक्तिवान, बलवान होणार, ताकद येणार, घोड्यासारखी शक्ती अंगामध्ये दौडणार. अशी एकदम जबरदस्त एक वनस्पतीपासून तुम्हाला मी माहिती देणार आहे आणि याचा उपाय करून आपण निरोगी राहा, तंदुरुस्त राहा, सुखी राहा, आनंदी राहा. असा एकदम जबरदस्त एक मी फॉर्म्युला मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे तुम्हाला शेअर करणार आहे. तरी याचा तुम्ही उपयोग करून आणि आपल्या जीवनामध्ये सुखी आणि आनंदी व्हायचे. बघा, कोणताही आजार बरा करण्यासाठी, तुमचा कुठलाही आजार असो, अशक्तपणा, थकवा सर्व जाण्यासाठी किंवा तुम्हाला हे टॉनिक समजा, शक्तिवर्धक, शक्ती येण्यासाठी, पॉवरफुल, नपुंसकत्व जाण्यासाठी, अनेक अनेक हजारो आजारांवरचं हे औषध समजा, किंवा तुम्ही शक्ती, तुम्हाला खूप शक्तिशाली बनायचं आहे, ताकद कमवायची आहे, तर हे औषधाचा उपयोग करा. त्याच्यासाठी बघा, तुम्हाला मी इथं काही फोटो दाखवत आहे, काही व्हिडिओ दाखवत आहे, याच्या माध्यमामधून तुम्हाला हे औषधाची माहिती कळेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, व्यवस्थित रीत समजून घ्या, व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. आणि तुम्ही अजून आपल्या ह्या Vanasptici Olakh ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू हा सुपंथ, या संत वचनाप्रमाणे आपण इतरांच्या कामी यावं. तर बघा, त्याच्यासाठी तुम्हाला एक औषध म्हणजे शतावरी नावाची एक वनस्पती येते, तुम्हाला माहित आहे. बघा, ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी मी इथे व्हिडिओ इथं फोटो दाखवत आहे किंवा व्हिडिओ दाखवत आहे. तर ही शतावरी आहे. शतावरीच्या मुळांचं चूर्ण बघा, शतावरीच्या मुळांचं चूर्ण आणि वड आपल्याला माहित आहे, वडाचं झाड. तर वडाच्या झाडाची जी फळं आहेत ती वडाच्या झाडाच्या फळांचं चूर्ण, शतावरीच्या मुळांचं चूर्ण समप्रमाणामध्ये, त्याच्यामध्ये खडीसाखर घ्यायची, ती समप्रमाणामध्ये घ्यायची आहे. असे तीन बघा, शतावरी, वडाची फळं आणि खडीसाखर समप्रमाणामध्ये घेऊन त्याची पावडर बनवायची आहे. ही पावडर गावरान गाईच्या दुधामध्ये भिजत घालायचे, भिजवून आणि ते उन्हामध्ये वाळू घालायचे. उन्हामध्ये वाळल्यानंतर पुन्हा भिजवायचे. असे 7 दिवस भिजवून आणि 7 दिवस वाळवल्याच्या नंतर जे काय गोदुग्ध तयार होईल त्याला काय म्हणतात, हे गोदुग्ध तयार, गोदुग्ध. तर वडांच्या माने, वडांच्या शतावरी आणि खडीसाखर याचे जे पावडर आहे ते दुधामध्ये 7 दिवस भिजवायचे, 7 वेळा भिजवून 7 वेळा वाळवायची.
आणि मग ते सिद्ध झालेलं गोदुग्ध तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि रोज सकाळी संध्याकाळी एक एक चमच तुम्ही दुधामध्ये टाकून घेऊ शकता किंवा पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता. तुमचा कुठलाही आजार 100% पूर्णपणे बरा होऊन जाईल. अशक्तपणा असेल, थकवा असेल, बघा कुठल्याही आजारामध्ये बलवान बनवण्यासाठी, शक्तिवान बनवण्यासाठी आणि आजार नाहीसा करण्यासाठी याच्यासारखा फॉर्म्युला आयुर्वेदामध्ये दुसरा नाहीये. इतका जबरदस्त याचा रिझल्ट आहे. आम्ही करतो आणि मग सांगतो. म्हणून हा उपाय तुम्ही करून आपल्या जीवनामध्ये सुखी व्हा, आनंदी व्हा, खुश राहा. तर बघा, एकदम जबरदस्त असा हा उपाय मी आपल्याला सांगितलेला आहे. शतावरी, वडाचे फळं, खडीसाखर याची पावडर गायच्या दुधामध्ये भिजवून वाळवायचे आहे. असे 7 दिवस 7 वेळा भिजवून 7 वेळा वाळवायचे आहे आणि काचेच्या बरणीत भरून ठेवायचे आहे आणि एक चमच घ्यायचे आहे. हा उपाय केल्यानंतर तुमचा कोणताही आजारही बरा होईल आणि तुमच्यामध्ये शक्ती येईल, ताकद येईल. ज्यांचं वजन वाढत नाही त्यांनी वजन वाढण्यासाठी हा उपाय करा. ज्यांची उंची वाढत नाही त्यांनी उंची वाढवण्यासाठी हा उपाय करा. हा प्रत्येक आजारावरचा फॉर्म्युला आहे आणि जबरदस्त याचा रिझल्ट आहे. तर याचा रिझल्ट घेऊन आणि मग कमेंट करा. तर असा हा उपाय करून आपण आपल्या जीवनामध्ये सुखी व्हा, आनंदी व्हा, खुश राहा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.